shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळले जाते. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेले गणपतीची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी 30 डिसेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि घरामध्ये शांतता कायम राहते. आणि गणपती बाप्पा आपल्या घरामधले जेवढे पण संकट आहेत ते दूर करतात आणि आपल्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनही खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण होतं. ह्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर संकष्टी व्रत कथासुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला खूपच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी तुम्हाला गंगा स्नान अवश्य करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला 10 लाख ग्रहण स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर जितकी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, हे दूर होण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही हे 5 पदार्थ अजिबात सेवन करायचे नाही आहेत. जर चुकूनही आपल्याकडनं ह्या गोष्टी खाल्ल्या गेल्या तर आपल्याला संकष्टीचं जे पूर्ण फळ आहे ते मिळणार नाही. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी जे सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे, कारण पिवळा रंग हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणपती चालिसाचं पठण करायचं आहे. जेवढ्या जास्त आपण गणपती बाप्पांच्या सेवा करू शकतात तेवढ्या आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत. त्यांना प्रिय असणारे मोदक त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर जे त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्या अर्पण कराव्या आणि नंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची. तर ही तर पूजा कशी करायची त्याबद्दल माहिती मी दिली. आता कोणत्या वस्तू ज्या आहेत आपल्याला अजिबात त्या दिवशी खायच्या नाहीत त्याबद्दल माहिती देते.
सगळ्यात पहिली आणि मुख्य गोष्ट म्हणजे जी आपल्याला आवर्जून टाळायची ती म्हणजे जमिनीच्या खाली ज्या वस्तू उगवतात, जसं की गाजर, मुळा, कांदा, बीट इत्यादी वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला अजिबात सेवन करायच्या नाही आहेत. दुसरी मुख्य गोष्ट म्हणजे फणस. फणसचं सेवन करणं वर्ज्य मानलेलं आहे कोणत्याही उपवासामध्ये, कारण फणस जो आहे तो तामसी पदार्थामध्ये येतो. तिसरी मुख्य गोष्ट म्हणजे कांदा लसूणचं सेवन करू नका, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं आणि त्याच्याचमुळे कोणत्याही उपवासाच्या वेळेस जे कांदा लसूणच्या सेवनाला सुद्धा वर्ज्य मानलं गेलेलं. आपल्याला जे पण आपण नैवेद्यसुद्धा जो बनवणार आहे तो सुद्धा आपल्याला सात्विक बनवायचा, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा लसूणचा अजिबात उपयोग हा करायचा नसतो. चौथी अतिशय मुख्य गोष्ट म्हणजे मांस मदिराचं सेवन करणं. म्हणजे घरामध्ये एक व्यक्ती जो उपवास करतो आणि इतर सदस्य घरामध्ये किंवा बाहेर जाऊन जर मांस मदिराचं सेवन केलं तरीसुद्धा आपल्याला केलेल्या आपल्या उपवासाचं अजिबात फळ हे मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्याचबरोबर जे आहे आपण उपवास करतो, आपण साबुदाण्याची खिचडी खातो, पण बऱ्याचदा साबुदाणा जो आहे आपल्याला त्याच्यामुळे ॲसिडिटी या इतर प्रकारच्या समस्या उद्भवतात. म्हणून प्रयत्न करून जे आहे उपवासाच्या वेळेस फलाहार घ्यावा, तो आपल्या शरीराला फायदाच होतो त्यामुळे. त्याचबरोबर जेवढं जास्त आपल्याला पाण्याचं सेवन करता येईल तेवढं करा, कारण उपवास केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाण्याची मात्रा कमी होऊन जाते. त्यामुळे जे आहे आपल्याला वेळोवेळी पाण्याचं सेवन करायचं आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाणार असेल तर त्याच्यामध्ये मिठाचा प्रयोग अजिबात करायचा नाही आहे. तुम्हाला अगर मीठ टाकायचंच असेल तर तुम्ही सेंधव मीठ जे आहे ते वापरू शकतात. तर ह्या 5 चुका आहेत ज्या आपल्याला प्रत्येकाला टाळायच्या आहेत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, जेणेकरून आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट आलं नाही पाहिजे. आणि जेवढी जास्त होऊ शकते आपल्याकडनं तेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, उपासना करायची, आराधना करायची, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत त्या गणपती बाप्पा दूर करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.